नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तरी आता देह असो अथवा जावो, आम्ही तो केवळ वस्तूची आहो. का जे दोरी सर्पत्व वावो दोराची कडुनी. ज्ञानेश्वरीतील अध्याय आठवा, ओवी क्रमांक दोनशे अठ्ठेचाळीस. आठव्या अध्यायाच्या अखेरीस मृत्यूनंतर जीवाला प्राप्त होणाऱ्या शुक्ल आणि कृष्ण या दोन गतींचा उल्लेख आहे. शुक्ल गती प्राप्त झाल्यानं ईश्वराची प्राप्ती होते, तर कृष्ण गती मिळाली तर पुन्हा जन्माला यावं लागतं. दक्षिणायनाच्या सहा महिन्यात मृत्यू येणं हे चांगली गती मिळण्याच्या दृष्टीनं प्रतिकूल, तर उत्तरायणाचे सहा महिने चांगले असा कालाचा निर्देशही इथे आला आहे. पण अशा सांकेतिक कल्पनांवर गीता भर देत नाही आणि ज्ञानदेवांनीही दिलेला नाही. हे सारे तपशील गौण आहेत आणि त्यांना तसं महत्त्व नाही हे स्पष्ट करण्यासाठी की काय भगवंतांनी इथे अखेर असं म्हटलं आहे की या दोन गतींचं ज्ञान असलं तरी जो योगी आहे त्याच्या मनावर त्याचा कोणताही परिणाम होत नाही. भगवंतांच्या या साऱ्या म्हणण्याचं स्पष्टीकरण ज्ञानदेव करतात आणि तिथं ही ओवी आली आहे. ज्याला आत्मज्ञान प्राप्त झालं आहे आणि जो मनानं विश्वाच्या बुडाशी असलेल्या अंतिम तत्वाशी आधीच एकरूप होऊन गेला आहे, त्याच्या दृष्टीनं मृत्यूनंतरचा मार्ग किंवा मृत्यूचा काळ याचं काहीही महत्त्व नसतं. किंबहुना त्याच्या लेखी त्याचं अस्तित्वच असत नाही. तो अंतर्यामी जाणून असतो की आपण स्वरूपतः समग्र अस्तित्वाच्या मुळाशी असलेलं परमतत्व आहोत. अशा योग्याचं वर्णन करताना ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, त्या आत्मज्ञान प्राप्त झालेल्या योग्याच्या मनाची धारणा अशी असते की हे शरीर असंच असो वा ते मृत्यूच्या मुखी पडो, आपण तर ती परमवस्तूच आहोत. दोरीवर सर्पाचा भास होतो तेव्हा पाहणाऱ्याच्या मनात भय उत्पन्न होतं, पण ती दोरी आहे हे ज्याला पुरतं समजलेलं आहे त्याच्या दृष्टीनं तिथं सर्प आहे ही समजूतच व्यर्थ असते. ज्ञानदेवांना म्हणायचं आहे ते असं की ज्या योग्याची वृत्ती आत्मतत्वावर स्थिर झालेली आहे त्याच्या दृष्टीनं शरीर अस्तित्वात राहणं वा न राहणं हे महत्त्वाचं नाही. शरीर पडावं आणि मग आत्मरूप व्हावं अशी स्थिती त्या योग्याच्या बाबतीत नसते. तो आधीपासूनच चैतन्य स्वरूप असतो. आपल्या चैतन्य तत्वाचं त्याला पुरतं भान असतं.